नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त सॉफ्ट असे दहीवडे. हे पहा, एकदम मस्त छान असे आपण आज दहीवडे बनवणार आहोत. उन्हाळा आलेला आहे व वेगवेगळं काहीतरी खायला आवडतं, चमचमीत मस्त छान आपण आज वेगळ्या प्रकारचे असे दहीवडे बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मस्त छान टेस्टी झाले होते आणि एकदम सॉफ्ट पण झाले होते दहीवडे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूयात. हे पहा, मी काय केलेलं आहे, एक मोठी वाटी भरून उडदाची डाळ ही 2 तासासाठी भिजत ठेवली होती. मस्त छान आपली डाळ ही भिजलेली आहे. तुम्ही यामध्ये मुगाची डाळही टाकू शकता, पण मी फक्त उडीद डाळीचे वडे हे बनवत आहे. एकदम छान व टेस्टी होतात. हे पहा, मी संपूर्ण डाळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेली आहे. ती छानपैकी बारीक पेस्ट करून घेणार. त्यामध्येच मी काय केलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर व एक आलाचा तुकडाही घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही, कोथिंबीर आणि ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालते. हे पहा, आता मी छानपैकी बारीक पेस्ट करून घेतली आहे व मी ती हाताच्या साहाय्याने काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त छान मी ती सर्व पेस्टही काढून घेतलेली आहे. हे पहा, आपण त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात व थोडासा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा, एकदम चिमूटभर असा मी सोडा घातलेला आहे. हे पहा, आपण आता ते छानपैकी फेटून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे एकदम मस्त असं फेटून घ्यायचं आहे मिश्रण. त्यामुळे काय होतं, वडे हे आपले एकदम छान होतात व जाळीदारही होतात, सॉफ्ट असे मस्त छान वडे तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे आपण छान प्रकारे असं फेटून घेणार आहोत. हे पहा, मी 3 ते 4 मिनिटे मस्त छान फेटून घेतलेलं आहे. मस्त छान आपलं पीठ हे फुललेलं आहे व फेटलेलं दिसत आहे. मस्त छान आपलं पीठ हे तयार आहे. हे पहा, अशा प्रकारे वडे हे खूप छान होतात व एकदम टेस्टी लागतात. आपण काय करूयात, थोडा वेळ पिठाला बाजूला ठेवूयात मिश्रणाला व तोपर्यंत आपण वड्यासाठी पाणी घेऊयात. त्यामध्ये मी काय केलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण आता थोडंसं दही फेटून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी साधारणतः एक वाटी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, साधारणतः एक छोटा चमचा, व थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण ते छानपैकी फेटून घेऊयात. तुम्ही रवीच्या साहाय्याने फेटू शकता. हे पहा अशा प्रकारे आपल्याला दही फेटायला खूप जास्त वेळ लागतो. हे पहा अशा प्रकारे मी माझं दही हे थोडंसं पातळच होतं. हे पहा अशा प्रकारे मी फेटून घेतलेलं आहे. दही हे ताजंच घ्यायचं आहे, त्यामुळे आंबट हे लागणार नाही. हे पहा अशा प्रकारे मस्त छान मी दही हे फेटून घेतलेलं आहे व आपलं मिश्रणही छानपैकी फुललेलं आहे. हे पहा अशा प्रकारे मी तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे. आपण आता त्यामध्ये वडे घालूयात. हे पहा अशा प्रकारे थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे व त्यानंतर अशा प्रकारे वडे घालायचे आहेत. हे पहा तुम्ही छोटे मोठे अशा आकाराचे वडे हे तयार करू शकता. हे पहा मी अशा प्रकारे वडे हे टाकून घेत आहे. हे पहा मस्त छानपैकी मी वडे टाकून घेतलेले आहेत. मस्त छान आपले वडे हे मस्त छान सॉफ्ट होतात. थोडेसे माझ्याकडून लाल झालेले आहेत, थोडेसे कमी लाल केले तरीही चालतात. एकदम मीडियम गॅसवर तुम्ही वडे हे तळून घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे छान मस्त वडे हे आपले तयार झालेले आहेत. आपण ते काढून घेऊयात. हे पहा अशा प्रकारे जास्ती तळून दिले नाही तरी चालतात, थोडेसे व्हाईट कलर असला तरी त्यामुळे पण छान असे मस्त छान लागतात. हे पहा अशा प्रकारे आपण ते आता पाण्यामध्ये घालायचे आहे व थोडा वेळ तसेच ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर आपण ते आता बाजूला हे पहा अशा प्रकारे एका असं थोडंसं प्रेशर करत आपण ते पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा जास्ती पण दाबायचं नाही, त्यामुळे वडे हे आपले फुटतील. मस्त छान टम फुगलेले आहेत आपले वडे. हे पहा आणि मी छोटे छोटेच बनवलेले आहेत, जास्ती मोठे बनवलेले नाहीत. हे पहा मस्त सॉफ्ट आपले वडे हे तयार आहेत.
त्यावर आपण फेटून घेतलेलं दही घालायचं आहे अशा प्रकारे व त्यावर चिंचाची चटणी. मस्त छान आंबट गोड तिखट मस्त छान लागतात अशा प्रकारचे वडे. हे पहा, एकदम मस्त तयार झालेले आहेत आपले वडे. त्यावर हिरवी चटणी आपण घालणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे छान दिसत आहेत मस्त. आणखीन काही व्हिडिओच्या लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही नक्की चेक करा व असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटनही दाबा. हे पहा, मी त्यावरनं थोडीशी लाल तिखट भुरभुरलेली आहे, त्यामुळे एकदम छान व टेस्टी लागतात व दिसण्यासाठी पण एकदम छान लागतात. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.